नमस्कार मित्रांनो, आजपासून सुरू झालेल्या हळद रुसली कुंकू असलं या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या पहिल्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की गावात देवी आईची जत्रा असते आणि म्हणूनच अल्लोट अशी गर्दी असते. सर्वांनाच देवी आईचा आशीर्वाद घ्यायचा असतो, तिची ओटी भरायची असते आणि या गर्दीमध्ये आता भैरूनाना आणि त्यांची बायकोही तिथे आलेली असते. भैरूनाना गुरुजींना म्हणू लागतात, अहो गुरुजी घ्या लवकर. आता गुरुजी त्यांच्या हाती असणारी ओटी घेतात आणि विचारतात, तुमचं नाव काय? तर ते म्हणतात भैरूनाना. तर आता गुरुजी त्यांना विचारतात, नवस आहे का काही? तर भैरूनाना म्हणतात की हो, माझ्या शेतावर आणि घरावर असलेलं कर्ज लवकरच फेडू दे, या कर्जाचा डोंगर माझ्या डोक्यावरून लवकर उतरू दे, हीच देवी आईच्या चरणी माझी प्रार्थना आहे. देवी आईला मला एवढंच साकडं घालायचं आहे. असं म्हणत आता भैरूनानांचा हा नवस गुरुजी देवी आईला बोलतात आणि सर्वच जण देवी आईच्या नावाचा उदो उदो करत असतात. आणि त्याचवेळी एक व्यक्ती गावचे सरपंच मंदिरात येणार आहेत म्हणून सर्वांना बाजूला करत असतात आणि तिथेच आता आई मुलीची ताटातूट होते. तर दुसरीकडे एक व्यक्ती अनाऊन्समेंट करत म्हणतो की आज आपल्या मंदिराच्या या जत्रेसाठी आपल्या आजचे खास उत्सव मूर्ती आहेत आपल्या गावचे सरपंच मातब्बर आणि एक कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व, राजकारणामध्ये ज्यांचा हुदो हुदो असतो असे व्यक्तिमत्व म्हणजेच आढळराव रांगणे पाटील यांचं आगमन होत आहे. आता आढळराव रांगणे पाटील हे त्यांच्या कुटुंबासहितच देवी आईच्या उत्सवासाठी आलेले असतात. आता आढळराव रांगणे पाटील यांच्यासोबत त्यांच्या सुविद्य पत्नी म्हणजेच सुलोचना रांगणे पाटील म्हणजेच सर्वांच्याच लाडक्या बाळजाबाईही आलेले असतात. आता बाळजाबाई म्हणजे एक प्रतिष्ठित आणि सुसंस्कृत घराण्यातील व्यक्तिमत्व असतं. आता ती व्यक्ती त्यांचं स्वागत करत म्हणते, प्रश्नांची जाण, वास्तवाचं भान आणि तोलामोलाचं व्यक्तिमत्व एवढंच काय तर कोल्हापुरात शहराची आन बान आणि शान असणाऱ्या या गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व सौभाग्यवती सुलोचना रांगणे पाटील यांचंही आगमन झालेलं आहे असं म्हणत सर्वच जण आता त्यांचं स्वागत करत असतात. त्यांच्या स्वागतासाठी मंदिराच्या पायथ्याशी पायघड्या घातलेल्या असतात आणि सुलोचना रांगणे पाटील त्या पायघड्यांवर पाय ठेवत बाळजाबाईंनी अगदी गॉगल लावत एंट्री केलेली असते. आता बाळजाबाई आपल्या नवऱ्याकडे पाहतात म्हणजेच आढळरावांकडे पाहतात, परंतु आढळराव मात्र बायकोच्या आज्ञेच्या पुढे नाही असंच दिसून येतं. आता बाळजाबाई मंदिरामध्ये एंट्री करतात. आता बाळजाबाई पुढे आणि आढळराव मागून जात असतात. तर दुसरीकडे बाळजाबाई यांचा मुलगा म्हणजे दुष्यंत याला एका व्यक्तीने उचलून घेतलेलं असतं आणि त्यावेळी बाळजाबाई यांच्यासोबत असणाऱ्या ताई आता बाळजाबाईंना म्हणतात, मी काय म्हणते बाळजाबाई, आता आपले दुष्यंतराव काही लहान नाहीत, मग त्यांना खाली उतरून चालायला सांगितलं तरी काहीच हरकत नाही, असं कुकुल्या बाळासारखं उचलून का घ्यावं? तर आता बाळजाबाई त्या ताईंना उत्तर देत म्हणतात, कसं आहे ना, माझ्या मुलाच्या पायाला माती लागलेली त्याला चालत नाही आणि त्याला ती गोष्ट चालत नाही, त्याच्याबद्दल कोणीही काही बोललेलं मला चालत नाही. आता कळालंच असेल ना. आता त्या ताई पुढे काही बोलणार तर आता बाळजाबाई म्हणतात विषय संपला असं म्हणत आता बाळजाबाई पुढे निघून जातात.
तर दुसरीकडे आढळरावांनी हे दृश्य पाहिलेलं असतं आणि ते आता वरती पाहतात. खरं तर त्यांचा हाच हेतू असतो, देवा आता तूच बघून घे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता भैरू नाना जत्रेमध्ये फिरत असतात आणि त्याचवेळी एक व्यक्ती म्हणजे सावकारच त्यांच्यासमोर येतो. तर आता भैरू नाना त्यांना नमस्कार करतात आणि म्हणतात नमस्कार. तर आता भैरू नानांना सावकार म्हणतो, बरं झालं मला ओळख दाखवली. अहो तुमचे अजून कर्जाचे हप्ते फिटले नाही आहेत आणि तुम्ही मात्र बायका पोरांना घेऊन जत्रेमध्ये मौज मजा करत आहात. म्हणजे आता तुम्हाला नक्की कसं खाच्यात घ्यायचं की अजून कशा पद्धतीने समजवायचं हे मलाही कळत नाही आहे. खरं तर भैरूनानांच्या डोक्यावर भरपूर सारं कर्ज असतं आणि त्या कर्जाच्या परतफेड करण्यासाठी सावकार काही त्याचा पिच्छा सोडत नसतो. आता सावकाराचा लेक म्हणू लागतो, पप्पा यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आता हे ऐकल्यानंतर सावकार आता भैरूनानांना म्हणू लागतात, ऐकलात का माझा मुलगा काय म्हणाला, शेठ काय म्हणाला हे तर तुम्हाला कळालंच असेल. आता एकाच वेळी कायदेशीर आणि बेकायदेशीर तुमच्यावर कारवाई करूनच टाकतो. तर आता भैरूनाना त्यांना म्हणू लागतात, दलपत शेठ जरा ऐकून तरी घ्या. परंतु दलपत शेठ म्हणजे सावकार काही ऐकून घ्यायला तयार नसतो. दलपत शेठ सावकार आता भैरूनानांना म्हणू लागतो, ज्याप्रमाणे आज देवी आईच्या पायरीवर आहेस त्याचप्रमाणे कोर्टाच्या पायरीपर्यंत घेऊन जायला मला वेळ लागणार नाही. तर आता भैरूनाना म्हणतात, अहो सावकार शेठ मला फक्त 2-4 महिन्यांची मुदत द्या. तर आता दलपत शेठ विचारतात, 2 की 4, अगदीच ठरव आणि मगच सांग. तर आता भैरूनाना म्हणतात 4 महिने. तर आता दलपत शेठ आता भैरूनानांना म्हणतात, जे काम तुला 4 वर्षात जमलं नाही ते 2 महिन्यात होणार आहे आणि 4 महिन्यात होणार. तर आता दलपत शेठना भैरूनाना म्हणू लागतात, हो माझ्या एकदा विहिरीला पाणी लागलं की सगळं काही नीट होईल. तर दलपत शेठ म्हणतात, गेली 4 वर्ष तू हेच सांगत आहेस की तुझ्या विहिरीला पाणी लागल्यावर सगळं काही नीट होईल, परंतु अजूनपर्यंत 4 वर्षात तुझ्या विहिरीला काही पाणी लागलं नाही. तर आता भैरूनाना म्हणतात, दलपत शेठ माझ्यावर एकदा विश्वास ठेवा. दलपत शेठ आता भैरूनानांच्या बायकोकडे पाहतात आणि म्हणतात, बरं ठीक आहे, तुझ्या बायकोकडे पाहून मी तुला 4 महिन्याची मुदत देतो, तुझ्या मोठ्या मुलीकडे पाहून अजून 4 दिवस वाढवतो आणि तुझ्या बारक्या मुलीकडे पाहून अजून 4 दिवस. परंतु तुझी बारकी लेक कुठे? कर्जाचे ओझं झालं आणि खाण्याचे वांदे झाले म्हणून तिला वाऱ्यावर सोडलेस का? कुठे दिसत नाहीये. तर आता भैरू नाना आणि त्यांच्या बायकोच्या लक्षात येतं की आपली पूजा आपल्यासोबत नाही आणि म्हणूनच भैरू नाना आणि आता त्यांची बायको पूजाला आवाज देऊ लागतात, तिला शोधू लागतात, परंतु पूजा मात्र कुठेच सापडत नाही आणि एका डोंगरापाशी पूजा रडत रडत आलेली असते. तेवढ्यातच तिचा तोल जातो आणि ती दरीत कोसळणार, परंतु एक मोठा चमत्कार घडतो, म्हणजे एका छोट्याशा मुलीने पूजाचा जीव वाचवलेला असतो. आता पूजाचा हात तिने पकडलेला असतो आणि आई देवी आईचा हुदो हुदो असं करत तिने पूजाला वाचवलेलं असतं.
आता ती व्यक्ती म्हणजेच या मालिकेची महानायिका कृष्णा असते. तर आता भैरूनाना तिचे आभार मानतात आणि म्हणतात, खरं तर देवी आई, अगं तुझा दरबार सोडून आज तू इथे डोंगरावर येऊनसुद्धा मला पावन झाली आहेस, माझ्या पोरीचा जीव वाचवलास, असं म्हणत आता त्या कृष्णामध्येच ती देवी आई शोधत असतात. आता भैरूनाना त्या कृष्णाला विचारतात की तुझं नाव काय? कृष्णा काही बोलणार त्या अगोदरच गावचे गावकरी म्हणतात, तिचं नाव कृष्णा, आम्हीच तिचं नाव कृष्णा ठेवलं आहे. तर कृष्णा भैरूनानांना म्हणते, पण मला सर्वच जण झिपरे म्हणतात. तर आता भैरूनाना विचारतात, झिपरे का झिपरे म्हणतात? तर गावकरी म्हणतात, कारण ती अशी वंगाळवाणी राहते, अशी झिपरेगत राहते, म्हणून तिला झिपरे बोलतात. तर आता कृष्णाचं कौतुक करत गावकरी म्हणू लागतात, खरं तर ही 4 वर्षापूर्वी या जत्रेमध्ये हरवली होती, 4 वर्षापासून आई देवी आईच्या मंदिरातच राहत आहे, आहे मात्र छोटी परंतु कामात वाघ आहे वाघ, असं म्हणत सर्वजण तिचं कौतुक करत असतात. तर आता भैरूनाना तिला विचारतात, बाळा तू इथे एकटीच राहतेस का? तर कृष्णा म्हणू लागते, नाही, माझ्या संग आहे की ती, असं म्हणत आता कृष्णा तिच्या बकरीला घेऊन येते आणि म्हणते, ही ही असते माझ्यासोबत, हिचं नाव आहे गोलू, गोलूच माझ्यासाठी माझा सर्वस्व आहे, सगळं काही तीच आहे, असं म्हणत आता कृष्णा आपल्या गोलूची ओळख करून देते. तर त्यानंतर आता भैरूनानांची बायको भैरूनानांना म्हणू लागते, अहो चला की घरी. तर भैरूनाना आता कृष्णाला विचारतात, बाळा तू आमच्यासोबत आमच्या घरी येशील का? तर आता कृष्णा होकार देते आणि त्यानंतर ती आता आपल्या गोलूला विचारते, गोलू चालेल का गेलं तर, म्हणजे तुला पण घर मिळेल आणि मला पण घर मिळेल. तर परंतु आता भैरूनानांची बायको त्यांना बाजूला घेते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं, तुमचं कळतंय का तुम्हाला तरी, तुम्ही काय बोलताय ते? अहो आपले आहेत खायचे वांदे आणि हिला का घेऊन जाताय? तर भैरूनाना आपल्या बायकोला समजावण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, अगं तुला कळतंय का, आज देवी आईची तू ओटी भरलीस आणि कृष्णाच्या नावाने देवी आईने तुझी ओंजळ भरली आहे आणि तरीसुद्धा तू असं कसं म्हणू शकतेस? तर त्या म्हणू लागतात, ही फुटकी, नाही नाही, या झिपरेला मी घेऊन जाणार नाही आणि अहो अगोदरच आपले काय दिवस आहेत तुम्हाला कळतंय का, आणि एवढी समाजसेवा करायची काहीही गरज नाही आणि समाजसेवा करण्याइतपत आपण काही मोठे नाही आहोत, त्यामुळे घरी चला. परंतु आता आपल्या बायकोचं काही ऐकून न घेता भैरूनाना आता कृष्णाला म्हणतात, कृष्णे बाळा येतेस ना तू आमच्या घरी, असं म्हणत भैरूनाना आता तिला घेऊन जायचा विचार करतात, परंतु त्या मात्र काही तयार नसतात. तर आता भैरूनाना कृष्णेला म्हणतात, चल चल लवकर चल, एसटी चुकेल आणि आपल्याला घरी जायलाही उशीर होईल, असं म्हणत भैरूनाना आता कृष्णाला घेऊन आपल्या घरी निघालेले असतात. आता कृष्णाला घरी घेऊन येतात. तर त्यानंतर कृष्णा ही शेतात राबत असते. लहानपणी भैरूनानांनी ज्या कृष्णाला आपल्या घरात आणलेलं असतं ती कृष्णा आता खूप मोठी झालेली असते आणि शेतीचे काम करत असते, शेतीत काबाड कष्ट करत असते आणि कृष्णाचं वाक्य असतं. कृष्णा आता शेतीत काम करत असताना म्हणू लागते, आभाळ माझा बाप, धरणी माझी माय, सोनं काढेन तिथून जिथे रोवीन माझा पाय, सूर्य ज्याचा दिवा त्याला अंधाराचं काय, रात्रंदिवस युद्धाला घाबरायचं नाही, असं म्हणत आता कृष्णा ही शेत नांगरत असते. परंतु शेत नांगरत असताना कृष्णाला तिचे लहानपणीचे क्षण आठवतात, ज्यावेळी सावकाराच्या कर्जाच्या पेचातून आपल्या वडिलांना वाचवणं मुश्किल झालेलं असतं. त्यासाठी तिने आणि तिच्या वडिलांनी म्हणजेच भैरू नानांनी, मानलेल्या वडिलांनी एक विहीरही खोदलेली असते. शेतीला पाणी मिळावं यासाठी त्यांचे प्रयत्न चालू असतात, परंतु तरीसुद्धा सावकार काही त्यांचा पिच्छा सोडत नाही आणि शेवटी सावकाराचं कर्ज फेडणं असहाय्य झालेल्या भैरू नाना हतबल झालेले असतात. कर्ज फेडणं त्यांना शक्य होत नसतं आणि शेवटी बलपतराव सावकार शेठ त्यांची असणारी जनावरं, त्यांचे बैल वगैरे घेऊन जातात आणि ज्यावेळी भैरू नाना हे थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी मात्र बलपतराव ऐकून घेण्यासाठी तयार नसतात. सावकार काही ऐकून न घेता आता कृष्णाच्या गोलूलाही घेऊन जातात. त्यावेळी मात्र कृष्णा खूप रडत असते, परंतु या छोट्याशा मुलीचं बोलणंही काही ऐकून घेण्यासाठी सावकार तयार नसतात. एवढ्यावरच न थांबता शेवटी सावकारांनी स्वतःचा शब्द खरा केलेला असतो आणि आता भैरू नानांची पूर्ण गावामध्ये चपलांचा हार घालून धिंड काढलेली असते. हे पाहून कृष्णाला खूप वाईट वाटतं. कृष्णा त्यांना मिठी मारते, सावरण्याचा प्रयत्न करते, परंतु परत या सगळ्यांनी सावकाराच्या मनात मात्र काही पाझर फुटत नाही. हे सगळे दिवस आता कृष्णाला आठवत असतात. तर आता धावत पळत आता भक्ती त्या ठिकाणी येते आणि कृष्णाला म्हणते, कृष्णे अगं हे काय करतेस, तुला बघण्यासाठी घरी पाहुणे येणार आहेत आणि तू इथं काय करतेस? तर कृष्णा म्हणते, अगं काय करणार, आता इथली शेत नांगरून झालं की तिथलं नांगरणार आहे. भक्ती म्हणते, हो का, आता तू शेत नांगरणार आहेस आणि घरी येणाऱ्या पाहुण्यांना काय सांगायचं आहे? तर आता कृष्णा म्हणू लागते, त्यात काय, ते सगळं काही जुनं झाले, आत्तापर्यंत 17 जण येऊन गेले आहेत. तर आता बंप्या म्हणू लागतो, अगं तायडे तुझं गणित चुकलं, 17 नाही 17.5, एकतर पाहुणे अर्ध्यावरूनच गेले होते ते. आणि कृष्णा म्हणू लागते, हो ना, तसंही मला कोण पसंत करतंय. तर आता भक्ती म्हणते, कृष्णे अगं त्यांनी तुला पसंत केलंय आणि म्हणूनच ते पाहुणे इथवर येत आहेत ना, आणि हे स्थळ स्वतःहूनच आलं आहे आणि म्हणूनच म्हणते चल घरी. परंतु कृष्णा काही जायला तयार नसते. कृष्णा म्हणते, हो का, आता व्हा बाजूला, अजून 1 तास तरी मला कामाला लागणार आहे आणि मला नांगर ओढायचं आहे. तर भक्ती म्हणते, कृष्णे अगं तू नांगर ओढतेस, असं म्हणत ती तिचा कान पकडते. तर कृष्णा म्हणते, मग काय करणार? तर बंप्या म्हणू लागतो, आज तर गावामध्ये एक बैलही मिळणं मुश्किल आहे आणि गडीही कोण मिळणार नाही. तर आता भक्ती विचारते, कशा पायी पण? तर आता बंप्या म्हणू लागतो, कारण आज गावामध्ये बाळजाबाईंची रॅली आहे, बाळजाबाई येणार आहेत, कारण त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. आता बाळजाबाई येणार हे ऐकल्यानंतर कृष्णा आपली कामं तिथेच टाकते, भक्तीचा हात पकडते आणि धावत पळत तिला घेऊन जात असते. भक्ती विचारते, कृष्णा गं तू मला कुठे घेऊन जातेस?
तर आता कृष्णा म्हणू लागते, भक्ती अगं तुला नंतर सांगते, अगोदर चल माझ्यासोबत. असं म्हणत आता कृष्णा तिचा शेतावरचं शर्ट काढते आणि ओढणी घेते आणि लगेचच गाडी स्टार्ट करायला घेते. आता गाडी काही चिखलातून बाहेर पडत नाही आणि शेवटी बंप्याला ती ढकलायला सांगते. बंप्या कसाबसा गाडी ढकलतो. आता कृष्णा आणि भक्ती तिथून निघून जातात. बंप्या मात्र तिथेच राहतो. तर दुसरीकडे बाळजामाळी ज्यावेळी गावामध्ये येतात त्यावेळी दुष्यंत म्हणजे त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त त्या सर्वांना दानधर्म करत असतात. गावातील प्रत्येक स्त्रियांना ते साडी देत असतात आणि पुरुषांनाही कपडे देत असतात. आणि हे दानधर्म करत असताना समोर लहान मुलं असतात आणि इकडे मात्र कृष्णा ते दृश्य पाहण्यासाठी आलेली असते. आता बाळजाबाईचा असणारा तो तोरा पाहून कृष्णा म्हणू लागते, भक्ते काय पण म्हणा, ह्या बाईकडे पाहिल्यानंतर ना एक वेगळाच रुबाब असतो. अगं बघ ना, मला तरी असं वाटतंय की आपल्या 5 गावांचा धुरा ही एकटी बाई सांभाळते आहे, सुलोचना रांगणे पाटील म्हणजेच बाळजाबाई. अगं बघ ना त्यांचा तो रुबाब आणि त्यांच्यामध्ये असणारं ते व्यक्तिमत्व. अगं आज नवऱ्यालाही बाजूला सारून स्वतः एवढा धुरा सांभाळत आहेत, एवढंच काय तर शेतीही सांभाळत आहेत. आता कृष्णा काही बाळजाबाईंचं कौतुक करायचा थांबत नसते. तर भक्ती तिला म्हणते, हो का, आता बस झालं कौतिक, आता आपल्याला निघायला हवं, घरी तुला पाहण्यासाठी पाहुणे येणार आहेत. असं म्हणत ती कृष्णाला तिथून घेऊन जायचं ठरवते. परंतु कृष्णा काही तिथून हलत नसते. आता भक्ती तिला जबरदस्तीनेच तिथून घेऊन जात असते. तर इकडे बाळजाबाई लहान मुलांना चॉकलेट देत असतात आणि त्याचवेळी तिथे एक व्यक्ती येते आणि त्या व्यक्तीचा स्पर्श बाळजाबाईंना होतो. आता बाळजाबाईंना कोणी स्पर्श केलेला अजिबातच आवडत नसतो, परंतु सर्व गावांसमोर दाखवणार तरी कसं, आणि म्हणूनच बाळजाबाई आपला राग व्यक्त करत नाहीत. तर बाळजाबाईंची ती व्यक्ती माफी मागत म्हणतो, बाळजाबाई मला माफ करा, अहो मुलांना बाजूला करता करता चुकून माझा हात तुम्हाला लागला. बाळजाबाई म्हणतात, धक्काबुक्की होत असेल तर होणारच, काही काळजी करू नका. असं म्हणत बाळजाबाई त्यांनाही दानधर्म करतात. तर त्यानंतर आता बाळजाबाई त्यांच्यासोबत असणाऱ्या व्यक्तीला विचारतात की ही व्यक्ती कोण होती. तर आता बाळजाबाईंना ते म्हणू लागतात की आपल्याकडूनच यांनी कर्ज घेतलं आहे बहिणीच्या लग्नासाठी. बाळजाबाई म्हणतात, मग आता काय करायला हवं, मला काय म्हणायचं आहे हे तर तुम्हाला कळालंच असेल. आता मात्र बाळजाबाईंचं म्हणणं त्यांना अगदी योग्य रीतीने कळालेलं असतं. तर सर्वच जण बाळजाबाईंच्या नावाचा जयघोष करत असतात. तर बाळजाबाई आता गावातून आपल्या घरी येतात, आपल्या बंगल्यावर येताच बाळजाबाई सगळीकडे लक्ष ठेवतात, सगळी पूजा कुठपर्यंत झाली आहे हे पाहत असतात. आता बाळजाबाई म्हणतात, ज्यांच्यासाठी हा घाट घातला आहे तो माझा लेक दुष्यंत कुठे आहे? आणि म्हणूनच ते काका आता दुष्यंतला फोन करतात आणि विचारतात, दुष्यंत शेठ तुम्ही कुठे आहात? तर दुष्यंत म्हणतो की मी आलोच. आता बाळजाबाईंची घाई मात्र चालू असते, कारण दुष्यंतच्या या कार्यक्रमामध्ये त्याच्या वाढदिवसामध्ये काही कमी पडायला नको हेच बाळजाबाईंचं स्वप्न असतं. बाळजाबाई सर्वांना सांगत असतात की पटापट कामं आवरून घ्या. आता बाळजाबाई म्हणतात की अर्ध्या पाऊण तासात माझा लेक येईलच, आणि अगं ही रांगोळी तू इथेच काढतीयस का? अगं इथेही रांगोळी काढायची आहे. तर एक दुसऱ्या ताई आता सडा टाकत असतात. तर बाळजाबाई म्हणतात, अगं तू हे काय करतेस, इथे सडा टाकायचा नाही हे मी कित्येक वेळा सांगितलं आहे. माझ्या मुलाला चिखल माती अजिबात आवडत नाही आणि आज त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याचं स्वागत असं करणार आहेस का? कितीतरी दिवसानंतर माझा लेक परत येत आहे, पुढच्या 15 मिनिटात हे सगळं काही स्वच्छ व्हायला हवं. तर आता सर्व काही बाळजाबाई पाहत असतात आणि बाळजाबाई भाऊजींना विचारतात, भाऊजी मी तुम्हाला एक का सांगितलं होतं केकचं, ते झाली आहे का ऑर्डर? तर बाळजाबाई म्हणतात की हो, केक आता येईलच. तर इकडे दुष्यंत येत असतो, परंतु गावामध्ये असणारा तो चिखल याच्यामुळे दुष्यंत मात्र काही गाडी नीट चालवू शकत नसतो. दुष्यंतला या सगळ्याचा वैताग आलेला असतो. तर इकडे दुष्यंतचा छोटा भाऊ तलवारीने केक कापत असतो आणि त्याचवेळी आता बाळजाबाईंची जाऊबाई त्याला थांबवते आणि म्हणते, अरे काय करतोयस तू, तुला कळतंय का? तर आता तो म्हणू लागतो, बड्डे आहे भावाचा, जल्लोष सारा गावाचा, असं म्हणत तो केक कापणार. परंतु त्याचवेळी त्या जाऊबाई आता म्हणू लागतात, बाळजाबाई आल्या. आता मात्र तो लगेच तलवार खाली ठेवतो. तर आता बाळजाबाईंना त्यांची जाऊबाई म्हणू लागतात, आपले दुष्यंतराव बघता बघता 27 वर्षाचे झाले, आता तर त्यांच्या लग्नाचा घाट घालायलाच हवा, म्हणजे लवकरात लवकर त्यांच्यासाठी स्थळ तर शोधायलाच हवं. तर आता बाळजाबाई म्हणतात, हो अगं तू म्हणतेस म्हणजे आत्तापासूनच सुरुवात करायला हवी. आता माझ्या दुष्यंतच्या आयुष्यात गावची की शहराची कोण मुलगी आहे ते देवी आईलाच माहीत. तर दुसरीकडे कृष्णासाठी स्थळ येणार म्हणून कृष्णा छान तयार झालेली असते. आता कृष्णाची बहीण भक्ती तिची नजर काढते आणि म्हणते, कृष्णा आजचं हे स्थळ तुझ्यासाठी होकारच देणार. परंतु त्याचवेळी बंप्या येतो आणि म्हणू लागतो, कृष्णा गं चल, आपल्या गावची व्यक्ती आता गळफास लावून स्वतःचा जीव संपवत आहे. आता हे ऐकल्यानंतर कृष्णा कुठलाही विचार न करता धावत पळत पळालेली असते. कृष्णाला तिचे लहानपणीचे क्षण आठवतात, ज्यावेळी कृष्णाला तिच्या मानलेल्या वडिलांनी घरी आणलेलं असतं आणि कर्जाच्या जाचाला कंटाळून शेवटी त्यांनी आत्महत्येचा मार्ग निवडलेला असतो. ते क्षण कृष्णाला आठवतात. ते कृष्णाला म्हणालेले असतात, कृष्णा बाळा तुला बताशा आवडतो ना, खाऊन घे, मी तुझ्यासाठी एक झोका बांधणार आहे आणि तो झोका असा असणार आहे की तुलाही उंच उडवेल आणि मलाही इथून कायमचा घेऊन जाईल. कृष्णे अगं बाळा, जोपर्यंत हे कर्ज फिटत नाही तोपर्यंत आईची साथ सोडू नकोस आणि हो तू आहेस ना मग मला अजिबातच काळजी नाही, असं म्हणत कृष्णाच्या नकळतच त्यांनी स्वतःचा जीव संपवलेला असतो. ज्या ठिकाणी त्यांनी झोका बांधायला घेतलेला असतो तिथे झोका न बांधता स्वतःला गळफास लावून स्वतःचं जीवन संपवलेलं असतं. आणि हे दृश्य आता कृष्णाला आठवतं आणि धावत पळत कृष्णा त्या गावच्या व्यक्तीला वाचवायला येते, परंतु त्या व्यक्तीला वाचवायचं तरी कसं? आणि म्हणूनच कृष्णा तिथे असणारे एक हत्यार घेते आणि शेवटी भिरकावून त्या दोरीवर फेकते आणि नकळतच ती दोरी कापली जाते आणि त्या व्यक्तीचा जीव वाचवला जातो. आता कृष्णाने आपले वडील समजून त्यांना वाचवलेलं असतं, परंतु आपल्या वडिलांना आपण वाचवू शकलो नाही. कर्जाचा पेचापोटी आपले वडील आपल्याला सोडून गेले. हे सगळे काही क्षण आठवताच कृष्णा मात्र तिथेच कोसळते. सर्वजण कृष्णाचं कौतुक करू लागतात. आज कृष्णामुळे एका बाईचं कुंकू वाचलेलं असतं, पण आपल्या आईचं कुंकू आपण वाचवू शकलो नाही याची खंत मात्र कृष्णाच्या मनात असते.
तर बंप्या कृष्णाला म्हणतो, कृष्णा बघ, आज तुझ्यामुळे त्या माणसाचा जीव वाचला आहे. परंतु कृष्णाच्या डोळ्यासमोर फक्त आपल्या वडिलांचं चित्र असतं. तर दुसरीकडे दुष्यंत घरी निघालेला असतो आणि आता दुष्यंतचा धक्का कृष्णाला लागतो आणि कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांवर पडतात आणि कृष्णा आणि दुष्यंत पूर्णपणे चिखलाने माखलेले असतात. एकीकडे कृष्णा मात्र चिखलामध्येच लहानाची मोठी झालेली असते, तर दुष्यंतला मात्र चिखल अजिबातच आवडत नसतो. आता कृष्णा आणि दुष्यंतची ही पहिलीच भेट असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता दुष्यंत उभा राहण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु पाय घसरून पुन्हा एकदा पडतो. दुष्यंत आता या सगळ्याचं खापर कृष्णावर ढकलत म्हणतो, मी तुझ्यामुळे पडलो आहे. तर कृष्णा म्हणते, पाहुणं जास्त वचवच करायची नाही, गप गुमान इथून निघून जायचं. आता गप गुमान निघून जायचं हे ऐकताच आता दुष्यंत तर रागानेच तिथून निघून जातो. तर दुसरीकडे कृष्णाला पाहण्यासाठी पाहुणे आलेले असते. आता कृष्णा त्याच अवतारात पाहुण्यांच्या समोर येते आणि म्हणू लागते, लग्नानंतरही मी माझी शेतीची कामं सोडणार नाही, मी शेती करणार आणि हे जर मान्य असेल तरच मी लग्नासाठी होकार द्यायला तयार आहे. परंतु आलेले पाहुणे मंडळी कृष्णाला नकार देतात आणि निघून जातात. तर दुसरीकडे दुष्यंत येत म्हणतो, आई अगं आज माझा वाढदिवस आहे आणि मी या चिखलात माखलो आहे, तुला माहीत आहे ना मला चिखल आवडत नाही, मी या गावात नाही जमवून घेऊ शकत. तर आता बाळजाबाई मोठ्यानेच ओरडतात आणि म्हणतात, तुम्हाला कळतंय का, माझ्या मुलाला विहिरीचंही पाणी आवडत नाही, मला माझं बोलणं तुमच्यापर्यंत पोचतंय का? आता लगेचच एक टेम्पो येतो की ज्यामधून बिसलेरीच्या बॉटल आणल्या जातात आणि त्या पाण्याने आता बाळजाबाई आपल्या मुलाला म्हणजे दुष्यंतला 27 वर्षाचा झालेला असतानाही आंघोळ घालत असतात, कारण चिखल हा दुष्यंतला अजिबातच आवडत नसतो. तर दुसरीकडे कृष्णा मात्र विहिरीत पोहण्यासाठी उतरलेली असते. आता या दुष्यंत आणि कृष्णाचं कसं जमेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता बाळजाबाईंचा खरा स्वभाव कृष्णाला कळेल का आणि आपल्या बापाचा जीव हा बाळजाबाईंमुळेच गेला आहे हेही कळेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्या येणाऱ्या भागांमध्येच पाहायला मिळणार आहेत. आजची ही नवीन मालिका तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच कळवा. हळद रुसली कुंकू असलं या मालिकेच्या आजच्या भागाबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.